सिद्धेश्वर कारखान्याजवळील स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचा पालिका आयुक्तांनी आढावा घेतला.
सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना परिसरातील स्मशानभूमीची दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी दुरुस्तीची कामं आणि सुशोभीकरणाचा आराखडा तातडीनं सादर करा, अशी सूचना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी नगर अभियंता सारिका अकुलवार यांना मंगळवारी केली. आयुक्तांनी मंगळवारी शहरातील विविध कामांची पाहणी केली. शुभराय आर्ट गॅलरीचे 3 वर्षांपासून पाडकाम झालं, आता नव्यानं सुरू झालेलं बांधकाम निधी अभावी बंद आहे. सलगरवस्ती इथल्या कबड्डी मैदानाची अशीच अवस्था झाली आहे. आयुक्तांनी या दोन्ही कामांचा सुधारित आराखडा तयार करण्याच्या याप्रसंगी सूचना केल्या. दरम्यान सम्राट चौक ते कारंबा नाका इथल्या रस्त्याची दुरावस्था झाली असून तो रस्ता तातडीनं दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा वाहतूक रोखण्याचा इशारा माजी गटनेता आनंद चंदनशिवे यांनी दिला होता. आयुक्तांनी या रस्त्याची पाहणी केली. या दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगराभियंता सारिका अकुलवार, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार आदी सहभागी झाले होते.